कामगार एकजुटीचा सातवा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग, कामगार एकजुटीचा.
इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगार, इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगार. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
आज अंबाजोगाई आगारात सकाळी सहा वाजल्यापासून धरणे आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. मागील आ दहा वर्षापासून आमची महाराष्ट्र शासनाकडे डी एची आणि सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची चर्चा होती. वीस ऑगस्टला मुख्यमंत्री महोदयासोबत चर्चा झाली, परंतु कुठल्याही प्रकारचा त्या बैठकीमध्ये निष्कर्ष झालेला नाही. तरी त्यानंतर त्यांनी दुसरी बैठक लावण्याचे आश्वासित केले, परंतु कुठलीही बैठक न लावता प्रशासकीय पातळीवर बैठक घेण्यात आली, त्याच्यात काही निष्फळ झालेलं नाही. म्हणून आम्ही एकोणतीस ऑगस्टला नंतर धरणे आंदोलनाची नोटीस दिली. धरणे आंदोलनाची नोटीस दिली असताना आम्ही तीन तारखेला आज धरणे आंदोलन चालू केलेले आहे. तरी त्यात आम्ही धरणे आंदोलनाचं रूपांतर पुन्हा स्ट्राईकमध्ये केलेलं आहे. कर्मचारी सध्या खूप वाईट परिस्थितीमध्ये जगत आहे आणि सरकार हेतुपुरस्कर एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून मानसिकता कर्मचाऱ्यांची कुठल्याही प्रकारची काम करण्याची राहिलेली नाही. सध्या महागाई वाढलेली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये खूप मोठा फरक असल्यामुळे आणि कौटुंबिक वाताहत कर्मचाऱ्यांची लागल्यामुळे कर्मचारी तीव्र आंदोलन करण्याच्या पावित्र्यात आहेत.
महोदयांना एकच नम्र विनंती आहे की सर्व एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन द्यावे, एवढीच आमची मुख्यमंत्री महोदयांना नम्रतेची विनंती आहे. आणि आमची अपेक्षासुद्धा आहे की मुख्यमंत्री साहेब हे आमच्या मागण्या नक्कीच पूर्ण करतील. धन्यवाद.
आज जे आंदोलनाचा पवित्रा घेतला आमच्या एस टी कर्मचाऱ्यानं, की फक्त आमची याचना आहे किंवा सरकारनं आम्हाला पगार वाढवून द्यावी. आम्ही एवढा सगळा म्हणजे लोड ओढतो, सगळं होतं आहे. एक तर गाड्या नाहीत आमच्याकडे चांगल्या, कुठल्याच परिस्थितीमध्ये म्हणजे कुठलीही परिस्थिती असली तरी आम्ही फक्त काम करतो, पण कुणीच नाही, म्हणजे आमच्या मागं कुणीच नाही असं आमचा एक भावना होईल आणि आम्हाला पगार वाढवून द्यावी अशी आमची माफक इच्छा आहे.
परिवहन खातं हे सध्या मुख्यमंत्री महोदयाकडे आहे. मुख्यमंत्री महोदयांनी लाडकी बहीण योजना चालू केली. आमची मुख्यमंत्री महोदयाकडे एवढीच कळकळीची विनंती आहे की लाडकी लालपरी योजना करून आमचा पगार वाढवावा, एवढीच मुख्यमंत्र्याकडे आमची कळकळीची विनंती आहे.
विनंती आहे की शिंदे साहेब हे दिघे साहेबांचे शिष्य असल्यामुळे ते शंभर टक्के एस टी कर्मचाऱ्यांना न्याय देतील एवढीच अपेक्षा आहे.
हे आंदोलन धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. माझे सर्व हे कर्मचारी बंधू आणि भगिनी, ऊन वारा पाऊस असो, सतत आम्ही काम करतो चोवीस तास, कुठला सण वार आम्हाला नाही. क मुख्यमंत्री साहेब बाकीच्या योजना लागू करतात महाराष्ट्रभर आणि पैसा देतात. जे लोक काम करत नाहीत अशा लोकांना पैसा वाटप चालू आहे. तर माझी मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करावा आणि जो काही आमचा मागील डी एमधील फरक आहे तो आम्हाला तात्काळ देण्यात यावा आणि तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा यापुढील जे आंदोलन असेल ते उग्र रूप धारण करेल. ही जबाबदारी सर्व प्रशासन आणि मुख्यमंत्री साहेबांची असेल एवढं मी सांगू इच्छितो.
मुख माननीय एकनाथरावजी मुंडे मुक शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि एस टीचे परिवहन मंत्री आहेत. माझी त्यांना एवढीच विनंती आहे, या मा आपण पालक म्हणून किंवा मालक म्हणून या महाराष्ट्राच्या पूर्ण जनतेचे पालक आहात, तसेच तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांचे पालक होऊन त्यांना इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पदनिहाय वेतन श्रेणी देऊन पगारवाढ द्यावा ही माफक इच्छा व्यक्त करतो आणि कर्मचाऱ्यांना एस टी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा एवढी इच्छा व्यक्त करतो.
एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावी ही एक आणि प्रमुख मागणी आहे आणि राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे इतर भत्ते, सोयी सवलती आणि सन दोन हजार बारापासून महागाई भत्त्याचा फरक अद्याप दिलेला नाही. तरी एस टी कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल योजना या अशा लागू करावे अशा महत्त्वाच्या मागण्यासाठी निवेदन देऊनही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सरकार एस टी कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आज आम्हाला नाईलाज नाईलाजास्तव स धरणे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. तरी शासनाने तात्काळ दखल घेऊन एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा सोडवणूक करावी आणि प्रवाशांची गैरसोय टाळावी अशी आम्ही सर्व एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं सरकारला विनंती करतो.